नमस्कार, आज आपण आपल्या किचनमध्ये kadhipakode बनवणार आहोत. आपल्या देशामध्ये म्हणजे सगळ्या भागामध्ये नॉर्थपासून साऊथपर्यंत कुठल्याही राज्यामध्ये या कढी बनवली जातेच, पण प्रत्येकाच्या बनवायच्या पद्धती थोड्या थोड्या प्रमाणात वेगळ्या आहेत. कुठे besan वापरलं जातं, तर कुठे खोबरं वापरलं जातं, तर कुठे ज्वारीचं पीठही वापरलं जातं, तर काही ठिकाणी तर फक्त दह्याची कढी बनवली जाते. पण आज आपण besan वापरून कढी बनवणार आहोत आणि बेसनचेच pakode बनवणार आहोत. चला तर आपण काय काय साहित्य लागतं ते बघू. इथे मी दही घेतलं आहे आणि हे घरचं दही आहे. हे साधारण 300 ग्राम आहे. हे besan घेतलं आहे, ह्यातलं मी 2 टेबलस्पून besan वापरणार आहे. आणि इथे 2-3 हिरव्या मिरच्या आहेत, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर आहे आणि 1 इंच आलं. फोडणीसाठी जिरं, मोहरी, कढीपत्ता आहे आणि हिंग आणि हळद लागणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ह्या मिरच्या घेते, आलं, लसूण आणि कोथिंबीर. ह्याचं पाणी न टाकता थोडंसं जाडसर वाटायचं आहे. ह्या प्रकारे जाडसर वाटून घेतलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दही ओतून घेतलं आहे आणि त्यात 2 टेबलस्पून besan घालणार आहे. माझ्याकडचं दही थोडंसं जास्त आंबट आहे, त्यामुळे मी पीठ जास्त वापरते. पण जर दही कमी आंबट असेल किंवा तुम्ही ताक वापरत असाल तर पीठ कमी वापरायचं. हे मिक्सरला लावून घेतलं की त्याच्या गुठळ्या होत नाहीत. कढी करण्यासाठी गॅसवर मी एक भांडं ठेवलं आहे, त्यात आपल्याला फोडणी करायची आहे म्हणून मी तेल तापत ठेवलं आहे. तेल तापलं की त्यात अर्धा चमचा मेथीचे दाणे टाकायचे. आता यात मोहरी, जिरं आणि कढीपत्ता टाकणार आहे. आणि वर आपण जे वाटण करून घेतलं होतं आलं मिरचीचं ते टाकून ते परतून घ्यायचं आहे. आलं लसूणचा उग्रपणा जाईपर्यंत हे आपल्याला असंच परतायचं आहे. हे झाल्यावर आता त्यात अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग टाकायचं आहे. आता हेही आपण परतून घेऊ. आता हे सर्व व्यवस्थित परतून झाल्यावर आपल्याला मिक्सरला लावलेलं दही आहे ते फोडणीमध्ये घालून घ्यायचं आहे.
मिक्सरला लागलेलं दही थोडंसं पाणी टाकून ते धुवूनही आपण याच्यातच टाकायचं आहे. आता फोडणी दिल्यावर आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे. आणि आता आपल्याला कढी किती पातळ घट्ट हवी त्याप्रमाणे पाणी टाकून घ्यायचं आहे. आता ह्यात चवीपुरते मीठ टाकून घेऊया. कढी सतत ढवळत राहिली आणि उकळू दिली की मग कढी फाटत नाही. बरेच जण म्हणतात कढी फाटते, पण असं काही होत नसतं. आता एक चमचा साखर टाकली की परत आपण ढवळत राहायचं आहे. कढीला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची, कारण besan आहे तेही शिजायला हवं, नाहीतर चव चांगली लागत नाही. आणि अशा प्रकारे केलेली कढी कधीही फाटत नाही. तुम्ही करून पहा. झालेली आहे कढी आपली. आता आपण pakode करायला घेऊया. पकोड्यांसाठी मी इथे हिरव्या मिरच्या, जिरं, लसूण आणि कोथिंबीर घेतली आहे. दोनच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हेही जाडसर वाटून घ्यायचं आहे. मी ह्या बोलमध्ये 2 मोठे चमचे besan घेतलं आहे आणि ह्यातच मी आता हे जे मी वाटलेलं आहे कोथिंबीर, लसूण आणि जिरं, मिरचीचं वाटण ते टाकून घेते. नंतर आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि अर्धा चमचा हिंग टाकायचं आहे. हे पीठ भिजवताना आधी थोडंसं पाणी टाकायचं आणि एकाच दिशेने ढवळून हे पीठ तयार करायचं, म्हणजे पिठाच्या गुठळ्या होत नाहीत. आता मी ह्यात थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. तेलही तापत ठेवलेलं आहे. तर आपण pakode तयार करून घेऊ. ह्या पिठामध्ये आपण लसूण, जिरं आणि कोथिंबीर मिरची वाटून टाकली आहे, त्यामुळे पकोड्यांना अतिशय छान चव येते आणि हे कढीमध्ये तर खूपच छान लागतात. हे व्यवस्थित दोन्ही बाजूनी तळून घेऊया. त्यांच्या पिठामध्ये तुम्ही एखादा कांदाही कापून टाकू शकता. आता हे pakode आपले तळून झाले आहेत. हे मी आता काढून घेते आणि काढून घेतल्यानंतर लगेच सर्व करायला घ्यायचे आहेत. कढी तर तयारच आहेत आणि आता आपले पकोडेही तयार झालेले आहेत. हे पहा, सगळे तळून झाले आहेत. ही कढी भाताबरोबर तर खाता येतेच, पण चपातीबरोबरही भाजीसारखी खाऊ शकता. आता हे pakode एका बोलमध्ये काढून घेऊया आणि त्याच्यावर दही घालायचं आहे आणि गार्निशिंगला थोडीशी कोथिंबीर. तर कशी वाटली आपली रेसिपी?
कमेंट करून सांगा आणि आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.